मी तुझं हे सेव्हिंग अकाउंट आणि हेच एफडी होऊ शकतं.
अरे हे असं होऊ शकत नाही. कसं काय आहे?
अरे बट शक्य आहे, मी बोलतो ना, मला माहिती आहे.
अरे नाही होणार असं.
अरे अरे, का वाद घालताय?
अरे होईल बाबा.
काय झालं नक्की?
अरे हा म्हणतोय की याचं सेव्हिंग अकाउंट म्हणजेच याचं एफडी आहे. हे शक्य आहे काय?
अरे बाबा शक्य आहे, मला माहिती आहे. तुझं सेव्हिंग अकाउंटच एफडी होऊ शकतं. आता मी तुला सांगतो आणि तुम्हालाही सांगतो. आता ऑटोस्वीप फॅसिलिटी या सर्व्हिसमुळे सेव्हिंग अकाउंट एफडी मध्ये रूपांतरित होऊ शकतं. ऑटोस्वीप फॅसिलिटी ही सर्व्हिस सुरू केल्यानंतर तुमच्या बचत खात्याची एक ठराविक मर्यादा ठरते. या मर्यादा पलीकडे जर तुमच्या बचत खात्यामध्ये काही रक्कम साठली गेली तर हे तुमचं बचत खातं एफडी मध्ये रूपांतरित होतं. तुमच्या बचत खात्यामध्ये जेव्हा एखादी रक्कम जमा होते तेव्हा त्या रकमेवर तुम्हाला अडीच ते चार टक्के इतका इंटरेस्ट मिळतो. पण हेच जेव्हा एफडी खातं होतं तेव्हा तो इंटरेस्ट पाच ते सात टक्के इतका होतो. इतकंच नव्हे तर जेव्हा तुम्ही एफडी तयार करता तेव्हा त्या मॅच्युरिटी पिरियडच्या आधीच जर तुम्ही एफडी मोडली तर तुम्हाला पेनल्टी भरावी लागते. पण इथे जेव्हा तुमच्या बँकेतील रक्कम ही त्या ठराविक मर्यादेपेक्षा कमी होईल तेव्हा ह्याच एफडीचे पुन्हा बचत खाते होते. म्हणजेच तुम्ही तुमच्या गरजेनुसार पैसे काढू देखील शकता. अशा प्रकारे फक्त एकाच खात्याने तुम्ही बचत खाते व एफडी या दोन्हीचा फायदा घेऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट द्या आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.